आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव तालुक्यात बोलठाण घाटात कांद्याचे वाहन झाले पलटी, सुदैवाने जीवितहानी नाही. नांदगाव तालुक्यातील कासारी शिवारातील चांदेश्वरी बोलठाण घाटात काल मध्यरात्री 12 वाजता कांदा भरलेली ट्रक गाडी घसरून पलटी झाली. घाटमाथ्यावर जोरदार पावसामुळे रस्त्यावर चिखल, खड्डे व घसराडपणा निर्माण झाल्याने हा अपघात घडल्याचे सांगितले जाते. गाडीतील सर्व कांद्याच्या पोत्यांचा ढीग खाली कोसळला असून काही पोती रस्त्याबाहेर पडली आहेत. सुदैवाने या अपघातात चालक व इतर कोणीही जीवितहानी झाली नाही. मात्र शेतकरी व व्यापाऱ्यांचे लाखो रुपयांचे कांद्याचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य केले. दरम्यान या घाटातील सततचे अपघात, रस्त्याची बिकट अवस्था याबाबत नागरिकांनी प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. दरम्यान कांद्याने भरलेला मालवाहू ट्रक बोलठाण जातेगाव भागातून गुजरातमध्ये जात होता. चांदेश्वरी घाटामध्ये उतरताना ही गाडी घसरून दरीत कोसळली. यामध्ये चालकाचा पाय गंभीर जखमी झाल्याचे सांगण्यात आले. मात्र याबाबत कोणतीही खबर पोलिसात दाखल झाली नाही. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने.